DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाने संपूर्ण राज्यात खळबळ उडवून दिली असून या प्रकरणातील मुख्य सूत्रधार म्हणून आरोपी वाल्मिक कराड याच्यावर गंभीर आरोप आहेत. या पार्श्वभूमीवर त्याला फाशीची शिक्षा होण्याची शक्यता आहे का, याबाबत मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे. कायदेशीर तज्ज्ञांच्या मते, भारतीय दंड विधानानुसार म्हणजेच I P सीनुसार हत्या प्रकरणात फाशीची शिक्षा केवळ रेअरेस्ट ऑफ the rare म्हणजेच अत्यंत दुर्मिळ आणि अमानुष स्वरूपाच्या प्रकरणांमध्येच दिली जाते. जर न्यायालयात आरोपीविरोधात ठोस, निर्विवाद आणि मजबूत पुरावे सादर झाले, तसेच हत्येचा कट, नियोजनबद्ध क्रौर्य आणि सामाजिक परिणाम सिद्ध झाले, तर न्यायालय कठोर शिक्षेचा विचार करू शकते. या प्रकरणात तपास यंत्रणेकडून सादर करण्यात येणारे पुरावे, साक्षीदारांचे जबाब, फॉरेन्सिक अहवाल आणि आरोपीची नेमकी भूमिका यावर निकाल अवलंबून असणार आहे. सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने अंतिम निर्णय न्यायालयीन प्रक्रियेनंतरच स्पष्ट होईल. दरम्यान, पीडित कुटुंबियांकडून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी करण्यात येत असून समाजातील विविध घटकांकडूनही या प्रकरणाकडे लक्ष दिले जात आहे. दुसरीकडे कायद्यानुसार आरोपी दोषी सिद्ध होईपर्यंत तो निर्दोष मानला जातो, हेही तज्ज्ञांनी अधोरेखित केले आहे. आगामी सुनावण्यांमध्ये न्यायालय काय भूमिका घेते, याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.